आज अमावास्याचा दिवस. दोन्ही हात सावकाश एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर ठेवायचे दोन्ही हात. पवित्र आत्म्याद्वारे आपण शिवशक्तीशी एकरूप होणार आहोत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचे. कल्पना करायची प्रत्येक श्वासासोबत ओम रूपी ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये आत प्रवेश करत आहे. पंचतत्वांनी तयार झालेले हे सक्षम शरीर, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व, या सगळ्या तत्वांना आपण बळकटी देत आहोत ब्रह्ममुहूर्तावर. आज्ञाचक्रामधनं श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शिवशक्तीशी एकरूप असलेले महालक्ष्मींचेच रूप पार्वती रूप यांना बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेतनं डोकं टेकून शिवशक्ती आणि पार्वती यांना मनापासून नमस्कार करा. गर्द निळ्या प्रकाशामध्ये आपल्या पवित्र आत्म्याला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्योती स्वरूपात असलेला आपला आत्मा, हे शरीर नश्वर आहे, पण आत्म्याला मरण नाही आहे. या योनीमध्ये मनुष्य वस्त्र आपण धारण केलेले आहे. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. गर्द निळ्या प्रकाशामध्ये कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग बघण्याचा प्रयत्न करा. विविध प्रकारचे इंट्युशन्स, एखाद्या गोष्टी आपल्याला अगोदरच सूचना देतात. दुसऱ्यांना उपचार देण्याची भावना ही आपली जास्तीत जास्त जागृत होत आहे. इथे असणारे बारीक अडथळे सगळे निघून गेलेले आहेत.
खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करायचंय. आज्ञाचक्राला आपण रेकी देतोय ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवायचे. प्रत्येक अवयवाला आपण रेकी देतोय. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता आपण वाढवत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवायचे. सक्षम श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे. चांगल्या गोष्टी, चांगल्या मंत्र, चांगल्याच बातम्या आपण ऐकत आहोत. खूप आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. सुंदर जांभळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघायचंय.
या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे. ओ सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, चांगल्या विचारांचे खूप आभार. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. दोन्ही मेंदू उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार. दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा. आजचं बीजाक्षर यम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार या पारंपरिक रेकी चिन्हांचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. सगळ्या दैवी शक्तींचे, वैश्विक शक्तीचे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार या पवित्र योनीचे. ओ सावकाश दोन्ही हात तुमच्या मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली, त्यांना आपण ऊर्जा देतोय. सातही चक्र उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सातही शक सक्षम चक्रांचे. अ सावकाश खांद्यावर दोन्ही हात ठेवायचे. विशुद्ध चक्र आकाश तत्वाशी संबंधित. शरीरात जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाचे खूप आभार. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं दोन्ही तळहातावर ओम काढा. आजचं बीजाक्षर यम काढा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हाताने घडत आहेत. आपल्या इतके सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. प्रत्येक क्षणाला आपण आपल्या दोन्ही सक्षम हातांचा सदुपयोग करत आहोत, चांगली कर्म करत आहोत. खूप आभार चांगल्या कर्मांचे.
ओम. कल्पनेतनं दोन्ही तळहातांवर ओम काढा, बीजाक्षर यम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार पारंपरिक रेकी चिन्हांचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. खूप आभार चांगल्या विचारांचे, सक्षम वायू तत्वाचे, बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत, त्याकडे लक्ष द्या. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. हृदयस्थ स्थानी मारुती रायांना बघण्याचा प्रयत्न करा. वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या देहामध्ये कार्यरत असलेले सूक्ष्म स्वरूपामध्ये विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान, अपान, उदान, व्यान या प्रत्येक वायूंचे प्रभुत्व शक्तिशाली हनुमानजींकडे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार यमद्वारे. यम यम या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाचे, ह्या श्वासाचे, यमरूपी ऊर्जेचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवा. या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपण आपल्या दोन्ही सक्षम फुफ्फुसांना देत आहोत. खूप आभार सक्षम फुफ्फुसांचे. यमद्वारे यम यम आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. वायू तत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. वैश्विक शक्ती आणि प्राणायाम आपण रोज करत आहोत. प्राणायामाद्वारे वायू तत्वाची आपण काळजी घेत आहोत. खूप आभार यम बीजाक्षरचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, सूर्यग्रहाचे खूप आभार ज्याद्वारे आपल्या ह्या देहाला उष्णता मिळत आहे. अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग दंडवत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर हे फक्त तुमचे अग्नितत्व सांभाळल्यामुळे तुम्हाला भरभरून मिळायला लागतात. अर्ध्या अधिक व्याधी फक्त अग्नितत्व न सांभाळल्यामुळे होतात. जेव्हा आपलं अग्नितत्व व्यवस्थित काम करते, मणिपूर चक्र अगदी व्यवस्थित काम करायला लागते, सगळ्यात मोठे स्वास्थ्य म्हणजे मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, जे आपल्याला भरभरून मिळतंय या शिवशक्तीच्या ध्यासाद्वारे. खूप आभार प्रत्येक क्षणाचे आणि या शिवशक्तीचे ओमद्वारे. ओ श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. उत्पत्तीची देवता ब्रह्मदेव यांचे स्थान असलेले स्वाधिष्ठान चक्र, ब्रह्मदेवांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये सक्षम किडन्यांमार्फत जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व, चंद्रतत्व, इडा नाडी याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार. ब्रह्मांडातल्या सगळ्यात मोठ्या ह्या शक्ती, सूर्यग्रह, चंद्रग्रह, सगळ्या पवित्र नद्यांशी संबंधित असलेले जलतत्व, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी देवी स्वरूपात असलेल्या पवित्र नद्या, खूप आभार ह्या पवित्र नद्यांचे.
या पवित्र नद्यांमधील जलतत्व आणि आपल्या शरीरातले जलतत्व यांचा अगदी जवळचा संबंध. जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे. ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. अधिदेवता, बुद्धीची देवता श्री गणेशा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. विघ्नहर्त्या बाप्पाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपले नाते दिवसेंदिवस दृढ होत आहे. खूप आभार या पवित्र धरणी मातेचे. शरीराचा मूळ आधार असलेले आपले दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीरातला अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवायचे. सक्षम अवयवांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा. सक्षम गुडघ्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओ सावकाश एक पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. ओ सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार. अ सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम पावलांचे. यम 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 बीजमंत्राद्वारे वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम पावलाचे. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. ओ सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. सक्षम घोट्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओ सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, यम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम पावलांचे. यम यम. सक्षम पावलांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून.